श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक सोळा सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताकडे मन लावावे व देह प्रारब्धावर सोपवावा. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताकडे मन लावावे व देह प्रारब्धावर सोपवावा. खरोखर प्रारब्धाचे भोग कुणालाही टळत नाहीत. प्रारब्धाचा संबंध देहापर्यंतच असतो, मनाशी नाही. देहात सुखदुःख प्रारब्धाने मिळते. दुःख कोणालाही नको आहे, पण ते येते. सुखाचेही तसेच आहे. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचे फळ. हे चांगले वाईट असू शकते. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचे एवढे केले, मी अमके अमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला असे दुःख का भोगावे लागते? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्मांचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करेल? समजा आपल्याला काही पैशांची जरुरी आहे आणि आपल्या ओळखीचा माणूस किंवा अगदी जवळचा नातेवाईक एखाद्या मोठ्या बँकेचा मॅनेजर आहे, पण आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत जर पैसे नसले तर तो काहीही करू शकत नाही. फारच झाले तर तो आपल्या स्वतःच्या खिशातून काही पैसे देईल. त्याचप्रमाणे आपल्या प्रारब्धात जर सुख नसेल तर ते कुठून मिळणार? संत फार तर जरुरीप्रमाणे आपले दुःख स्वतः सोसून आपला भार हलका करील इतकेच. म्हणून आपल्या प्रारब्धाने आलेल्या बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्या आणि मनाने भगवंताचे स्मरण ठेवावे. खरा भक्त हा देहाला विसरलेला असल्याने देहाचे भोग भोगणे वा न भोगणे या दोन्हीची त्याला फिकीर नसते, म्हणून तो भोग टाळीत नाही. मनुष्याच्या देहाच्या अवयवात जसा कमी जास्तपणा असतो, त्याचप्रमाणे मनुष्याचे विकार आणि गुण पूर्वजन्माच्या संस्काराप्रमाणे म्हणजेच प्रारब्धाप्रमाणे कमी जास्त प्रमाणात येतात. आपल्या देहाला होणारे भोग आपल्या कर्माचेच फळ असते, म्हणून ते अमुक कर्माचे फळ आहे असे कळत नसल्यामुळे आपण त्याला प्रारब्ध असे नाव देतो. जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धानेच चालतात.
आपल्याला येणाऱ्या आपत्ती आपल्या प्रारब्धाच्याच असतात, त्या भगवंताच्या नसतात. त्या पाहुण्यासारख्या असतात. त्या जशा येतात तशा जातातही. आपण होऊन त्या आणू नयेत आणि प्रारब्धाने आल्या तर त्यांना घाबरू नये. प्रारब्धाची आणि ग्रहांची गती ही देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही. जो संतांची किंवा सद्गुरूंची आज्ञा पाळतो त्याचे प्रारब्ध हे प्रारब्ध रूपाने राहत नाही. भगवंताच्या अनुसंधानाची सवय लावून घ्यावी, म्हणजे आपण प्रारब्धावर विजय मिळविल्यासारखेच आहे. भगवंताचा जो झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला आपल्या प्रारब्धाविषयी सांगतायत. एकदा का आपल्याला मनुष्य जन्म लाभला की आपल्याला प्रारब्ध भोग हे आलेच आले आणि त्यायोगे येणारी सुखदुःखही आपल्याला भोगावीच लागतात. पण आपण काय करतो, सुख आलं की ते मात्र छानपणे उपभोगतो, पण दुःख आपल्या पदरी आलं तर मात्र आपण देवाकडे तक्रार करतो. पण असं करता कामा नये. खरं तर या साऱ्यालाच कारणीभूत भगवंत नाही, तर आपली जी पूर्वकर्म आहेत तीच याला कारणीभूत असतात आणि त्यामुळेच आपल्याला येणारे हे जे प्रारब्ध भोग आहेत ते भोगायलाच लागतात. महाराज म्हणतात की खरं तर आपण या साऱ्या भोगांना घाबरून जाता कामा नये. देहाने येणारे भोग हे आपल्याला भोगूनच फेडावे लागतात. आपण त्याच्यापासून पळ काढू नये. तर या उलट आपण आपली वृत्ती स्थिर ठेवून आणि भगवंताच्या अनुसंधानात राहून आपले हे भोग भोगूनच फेडणं आवश्यक आहे आणि त्यायोगेच आपल्या आयुष्यात आपल्याला मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. आणि यासाठी अर्थातच आपल्या गुरूंनी, आपल्या सत्पुरुषांनी आपल्याला जे साधन दिलेलं आहे ते निष्ठेने आणि प्रेमाने आपण करत राहणं, भगवंताच्या अनुसंधानात राहून आपण आपला प्रपंच करावा आणि प्रारब्धाचे भोग आहेत ते सारे काही भगवंतावर सोपवून द्यावेत आणि आपण पूर्णपणे त्याचं होऊन जावं. याद्वारेच आपण आपल्या आयुष्यात मोक्ष आणि समाधान प्राप्त करू शकू. असं हे भगवंताचं नामस्मरण आणि त्याचं अनुसंधान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.